नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सहा, सात आणि आठ मेचा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. ह्या दोन तीन दिवसात हवामान कसे राहणार आहे याची सर्व माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये आज काही भागात ढगाळ वातावरण पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. मराठवाड्यात, विदर्भात आणि कोकणात सुद्धा आज सहा मे रोजी ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे आणि ह्या आठवड्यात राज्यात आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उद्या छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि धुळे ह्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच चंद्रपूर, नांदेड आणि गडचिरोलीच्या दक्षिणेकडील भागात सुद्धा आपल्याला हलकासा कडकडाट पाहायला मिळू शकतो. उष्णतेची लाट जर पाहायला गेलं तर राज्यात अकोला असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल आणि सोलापूर या भागामध्ये आपल्याला प्रचंड प्रमाणात उष्णता पाहायला मिळणार आहे. बुधवारचं म्हणजेच आठ मेचं जर पाहायला गेलं तर बुधवारी आपल्याला विदर्भातील पूर्वेकडील भाग म्हणजे गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि मराठवाड्यातील दक्षिणेकडील भाग बीड, धाराशिव, परभणी, नांदेड आणि लातूर येथे आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता आम्हाला कमेंट करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये.